भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
साहेब, आज जे आपण महायुतीचे जे उमेदवार आहेत ते आता ते 200 जे पार केलेले आहेत, मग याचं म्हणजे कशामुळे हे 200 पार झालेले आहेत? आणि काही मतदारांचं म्हणणं आहे की लाडकी बहीण योजनेच्या याच्यामुळे ते 200 पार झाले, असं तुम्हाला वाटते का?
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जी माघार झाली होती, जो वोट जिहाद जरांगे पाटील आणि मुस्लिम समाजाचा आपण पाहिला होता, यावेळेला हिंदू संघटन पंतप्रधान नरेंद्र मोदी पासून देवेंद्रजी फडणवीस, नांदेड जिल्ह्याचे नेते अशोकरावजी चव्हाण, प्रताप पाटील चिखलीकर, आमचे नेते राजेश दादा पवार आणि सगळ्या कार्यकर्त्यांनी बटेंगे तो कटेंगे आणि लाडकी बहीण योजना.
काँग्रेसवाल्यांच्या जातीयवादाला प्रोत्साहन न देता भारतीय जनता पार्टीला एक हाती विजय मिळवून दिला. नरेंद्र फडणवीस, एकनाथजी शिंदे, मान्य अशोकरावजी चव्हाण, मान्य राजेशजी पवार, सगळ्यांचं अभिनंदन आणि सगळ्या भाजप महायुती कार्यकर्त्यांचं खूप खूप अभिनंदन. मग अजित पवार गट असो किंवा शिवसेना शिंदे सेना असो, सगळ्यांनी मेहनत घेतली, एका विचारानं हा विजय आला. लाडकी बहिणीचं अभिनंदन, मुख्यमंत्री शिंदेचं, देवाभाऊचं, सगळ्यांचं अभिनंदन. आणि ही हिंदू एकजूट कायम राहिली पाहिजे. जातीयवाद आपण करत नाहीत हिंदू, जातीयवाद हे काँग्रेस पक्ष मुसलमानांना वेगळं टाका, दलितांना वेगळं टाका, हा प्रयत्न नेहमी असतो. हा विजय खूप मोठा आहे भारतीय जनता पार्टीसाठी. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. चौकामध्ये जे धर्माबादचे जे महायुतीचे जे कार्यकर्ते आहेत खूप जल्लोषात इथं फटाकेबाजी करून हे जल्लोष व्यक्त करत आहेत. मग आता येणारा आजचे जे निकाल लागलेला आहे महायुतीकडे लागले असून मग यांच्या कार्यकर्त्याकडून जाणून घेऊया. मग आता आपले जे महायुती सरकार आज म्हणजे मोठ्या संख्येने आपल्याला उमेदवार विजयी झाले आहेत. मग येणारा जे सत्तेत आपल्याला महायुती सरकार बनणार आहे, मग याच्यामुळे तुम्हाला काय वाटते?
या ठिकाणी आम्हाला तुम्हाला सांगायचं आहे की या धर्माबाद शहरामध्ये की धर्माबाद नायगाव विधानसभेमध्ये आतापर्यंत ज्यांनी 5 वर्षामध्ये जसं विकास करू शकले नाहीत असा विकास राजे पवार साहेबांनी करून दाखवलेला आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही म्हणतात की महायुती सरकारचे सर्वात जास्त मतदान निवडून आलेले आहेत, याचं इन्फॅक्ट आहे की लाडक्या बहिणींनी साथ दिल्यामुळं, लाडक्या बहिणींच्या साथामुळं या ठिकाणी महायुती सरकार आपलं स्थापन करतो आपण. लाडक्या बहिणींनी सर्वांना सांगून दिलं आहे की मतदान रूपाने की आम्ही आमच्यासोबत जे जो सरकार असेल, जो सरकार असेल त्यांना आम्ही साथ देऊ. त्यांचा निशाण कमळाचं बटन दाबून त्यांनी विजय केलेले आहेत.
नागेश दादा तुम आगे बढ़ो, नागेश दादा तुम आगे बढ़ो, नरेंद्र मोदी जी तुम आगे बढ़ो.
तुम्हाला माझ्या संदेश
एक माझ्याकडून एक संदेश जाईल माझ्या सर्व लाडक्या बहिणींना, आपण जे आमच्यावरती जे विश्वास दाखवलेला आहे तो विश्वास आम्ही कायम कायम तुमच्यावर ठेवू. आम्ही तुम्हाला जे आम्ही आश्वासन दिलं होतं की 1500 रुपयापासून 2100 रुपये देणार, हे पण आपल्या सरकारने तुम्हाला हे करून दाखवतील. आणि आपण जे मतदार रुपयांना जे आशीर्वाद दिलात यासाठी आम्ही तुमचं खूप खूप आभारी आणि आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद दादा.